देवेंद्र फडणवीस आम्ही काय चौदा वर्ष झक मारली का?
काल अचानक माझी प्रकृती बिघडली,
आडम मास्तरांचा भाजपवर जोरदार निशाणा.
तरी आज या ठिकाणी हजर आहे,
सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज भरला.
कारण मोदीचा पराभव करणं एकमेव उद्देश आपला आहे.
या सभेला संबोधित करताना माकपचे नेते नरसय्या आडम यांनी भाजपवर जोरदार निशाणा साधला.
काल मोदी शक्ती प्रदर्शन केलं,
रेनगर वसाहतीचे श्रेय घेण्याचा प्रयत्न भाजपकडून केला जात आहे.
च्या दुप्पट या ठिकाणी आपले लोक जमलेले आहे.
मात्र या योजनेची सुरुवातच दोन हजार तेरा मध्ये काँग्रेस नेत्या सोनिया गांधी यांच्या सांगण्यावरून झाल्याची आठवण त्यांनी यावेळी करून दिली.
या जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी सांगितलं,
भाजप सरकारने निधी दिला म्हणजे काय त्यांनी त्यांच्या खिशातून निधी दिला का?
सोलापूरची सीट धोक्यात आहे,
देवेंद्र फडणवीस आम्ही काय चौदा वर्ष झक मारली का? असा संतप्त सवाल देखील त्यांनी यावेळी विचारला.
माढ्याची सीट धोक्यात आहे. मी जाहीर करू लागलेला आहे, आमदार प्रणिती शिंदे चार तारखेला दिल्लीत गेल्याशिवाय राहणार. काय म्हणलं? तीस हजार घर आम्ही दिलं, आम्ही झक मारलं. तुमचे घरचे पैसे देऊ लागलो का? अरे आजपर्यंत कोणाची हिंमत झाली नाही. एकोणीस तारखेला आले होते मोदी साहेब. मोदी साहेबाला सांगितलं, एक गरीब माणूस आहे, सात आठ हजार रुपये सुद्धा कमवू शकत नाही. त्यांना वीस वर्ष महिन्याला एकवीसशे रुपयाप्रमाणे सहा लाख रुपये कर्जफेड करण्याकरता आमच्यावर बंधन आणलं. मी त्यावेळेला मोदी साहेबाला म्हणलं, अजय माकन पुढं एकतीस मे दोन हजार तेराला ही स्कीम श्रीमती सोनिया गांधीच्या सांगण्यावरनं मंजूर झालेला, आणि त्यावेळेला साडेचार लाख रुपये सबसिडी होती. मोदी साहेब, तुम्ही दोन लाख कमी केला आणि तुम्हाला मत द्यायचं.